असं याच्यावरती तयार केलं होतं की तरुण पिढीना आईवडिलाला जीव लावा, असं आई वडिलामध्ये कोणचा आता जीव रुतत नाही आहे, म्हणून याच्यावरती मी हे गीत तयार केलं. आई हे वडील जसे पंढरीचे देव, आई हे वडील जसे पंढरीचे देव, नित्य घेते दर्शन मनी ठेवून या भाव, नित्य घेते दर्शन मनी ठेवून या भाव. पंढरी जाऊन गाऊ पंढरीची वाणी, पंढरी जाऊन गाऊ पंढरीची वाणी, पुंडलिका सारिकी भक्ती केली नाही कोणी, पुंडलिका सारिकी भक्ती केली नाही कोणी. आई हे वडील जसे पंढरीचे देव, आई हे वडील जसे पंढरीचे देव, नित्य घेते दर्शन मनी ठेवून या भाव, नित्य घेते दर्शन मनी ठेवून या भाव. पंढरी जाऊनी चंद्र भागा किती शोभा, पंढरी जाऊनी चंद्र भागा किती शोभा, पुंडलिकासाठी देव इठेवरी उभा, पुंडलिकासाठी देव इठेवरी उभा. आई हे वडील जसे पंढरीचे देव, आई हे वडील जसे पंढरीचे देव, नित्य घेते दर्शन मनी ठेवून या भाव, नित्य घेते दर्शन मनी ठेवून या भाव. आई बापाला घेऊन बाळ काशी लाग गेला, आई बापाला घेऊन बाळ काशी लाग गेला, पाण्याच्या घोटासाठी न घात दसरथाना केला, पाण्याच्या घोटासाठी घात दसरथाना केला. आई हे वडील जसे पंढरीचे देव, आई हे वडील जसे पंढरीचे देव, नित्य घेते दर्शन मनी ठेवून या भाव, नित्य घेते दर्शन मनी ठेवून या भाव. जन्म दिला आई बापाना घरी ठेवा मान, जन्म दिला आई बापाना घरी ठेवा मान, काशीला जाऊन नुसतं करू नाही पिंडदान, काशीला जाऊन नुसतं करू नाही पिंडदान. आई हे वडील जसे पंढरीचे देव, आई हे वडील जसे पंढरीचे देव. नित्य घेते दर्शन मनी ठेवून या भाव, नित्य घेते दर्शन मनी ठेवून या भाव.